मध्ये होतं गोठ्यात वाटतं आणि ते गाया बुजल्या ना, म्हणून मी असं पाठीमागं बघितलं, डायरेक्टली की ओढलं, वासरावर मारली होती, पण वासराने माझ्या अंगावर झेप घेतल्यामुळे त्याने मला धरलं आणि स्रबची बाई होती ती पूर्ण लगेच बाजूला गेली.
तुम्ही आरडाओरड केलं का?
पूर्ण दबली होती बाई, पूर्ण त्याला दुसरं काय नाही, कपडा आला फक्त त्याच्या हातात तोंडात.
मग मदतीला कोण धावून आलं का नाही?
कोणीच नव्हतं तिथं.
अंगामध्ये शर्टच होतं का? मग त्याच्यामुळे वाचले.
त्याच्यामुळेच वाचले.
मग एवढा धसका कसा काय? एकदम भीती वाटली का?
भरपूर भीती वाटली.
प्रत्यक्ष बघितलं का तुम्ही त्यांना?
स्वतः बघितलं.
वाघाला, बिबट्याला बघितलं का?
स्वतः बघितलं. पूर्ण बाई त्याच्या तोंडात गेली होती, पण हात मी जडल्यामुळे ना ते वासरू माझ्या आणि त्या बिबट्याच्या मध्ये होतं, ते वासराला धरायला लागलं होतं, पण ते वासरू माझ्या पुढे पडल्यामुळे मग त्यांनी मला म्हणजे माझंच रक्त त्याच्या हातामध्ये आलं, तोंडामध्ये.
पण तुम्ही बाहेर का म्हणजे कशासाठी आले होते?
लघवीला गेले होते वॉशरूमसाठी.
मग तेवढ्या झटक्यात हा प्रकार झाला?
हो.
खाली बसल्यामुळे?
खाली बसले.
तर या ठिकाणी जी घटना घडली, जेव्हा झालं तेव्हा दवाखान्यात आणलेलं माहिती आहे का?
नाही, फक्त मला तिथे ना तिथे पाणी पाणी घ्या म्हणलेले आणि मी आवाज टाकत होते, कोणाला आवाज टाकत होते मला काही समजत नव्हतं.
आता तुम्ही कुठे आहेत?
आता समजतंय मला पूर्णपणे हॉस्पिटलमध्ये, तरी पण
हा? आता या टायमाला कुठे आहे तुम्ही?
हॉस्पिटलमध्ये, पण पूर्ण शरीर माझं असं नाही माहिती.
त्याच्या आधीच काही माहित नाही?
आठवतच नाही तेवढंच, फक्त मी ओरडत होते, पण मला असं कळत नव्हतं कुठल्या बाजूला पळवून.
म्हणजे एक भीतीची धडकी भरली.
भरपूर.
म्हणजे बघा, बिबट्याचा एवढा प्रादुर्भाव वाढलेला आहे का भीती एक निर्माण एवढी होते का महिलेला दवाखान्यात आणलेलं सुद्धा माहीत नाही आणि त्यांना आता विचारल्यानंतर ते म्हणतात आम्हाला दवाखान्यात आणलेलं आहे. नमस्कार, स्टार बुलेटिन टाइम्समध्ये आपलं सर्वांचं प्रथमतः सहर्ष स्वागत. आज पारगावमध्ये एक महिला जेवण वगैरे झाल्यानंतर बाहेर लघुशंका वगैरे असेल किंवा काही कारणास्तव असे बाहेर निघाल्यानंतर आपल्या घराच्या बाहेर निघाल्या, बाजूला शेती आहे, तिथे ऊस आहे. बाहेर गेल्यानंतर महिला बसलेली असल्यानंतर मागे बिबट्याने जी झडप टाकली, पण योगायोगाने अंगामध्ये जर्किंग असल्यामुळे त्या महिलेचा जर्किंग ओढून घेतला. त्या जर्किंगमुळे महिलेचा जीव वाचला आणि आज ती महिला हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे आणि भीती एक धसका बसल्यामुळं त्यांना काय बोलता येत नाही, सलाईन चालू आहे. त्यांना बोलण्याचा प्रयत्न आपण करतो, 2-3 वेळा केला, पण त्यांना काय बोलता येत नाही, एवढे घाबरलेले आहेत. आणि त्याच महिलेचे पती या ठिकाणी आहे, त्यांना आपण पण थोडासा विचारणार आहोत. तर नक्की प्रकार काय झाला थोडासा?
आम्ही एक पूजा आहे शेजारी, तिथं पूजेला गेलो होतो. मला फोन आला घरून का म्हणले अश्विनीला वाघाने धरले, लवकर या. मी गडबडीत घरी आलो, बघितलं तर तिला घरात आणून वट्ट्यावर पडली ती, घरात आणून ठेवलं. तर आम्ही बोलायच्या मनस्थितीत नाही, ती बेशुद्ध.
बोलायच्या मनस्थितीत होते? मग दवाखान्यात कधी शिफ्ट केलं?
लगेच मी त्याच्या आल्याबरोबर दवाखान्यातच आणलं तिला पहिलं.
मग दवाखान्यात आता बोलण्याचा प्रयत्न करतात का ते?
नाही, सुधीवर नाही ते आता.
मग वन विभाग अधिकाऱ्यांकडे काय मागणी केली तुम्ही?
त्यांना सांगितले सकाळी 10 वाजेपर्यंत आम्हाला पिंजरा द्या तुम्ही. त्यांनी सांगितलेले सकाळी 10 वाजेपर्यंत पिंजरा लावून ड्रोनद्वारे आम्ही पाहणी करू असं त्यांनी आश्वासन दिले आम्हाला आता.
आश्वासन दिले. सर नमस्कार.
नमस्ते.
आता हे महिलेचं बघता तुम्ही, बिबट्याचं जिकडे तिकडे होत्यात जांबूतमध्ये, आता म्हणजे आंदोलन वगैरे झाली, असे प्रकार अनेक घडत चाललेले आहेत. आता हा पण एक प्रकार आता म्हणजे कारखाना पण जवळ आहे, लाईटीचं पण आहे, असा प्रकार होत नाही, पण आज झाला. आता तुमच्याकडं त्या घरच्यांनी पिंजऱ्याची मागणी केलेली, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? आणि हा प्रकार असे जर घडत राहिले तर तुम्हाला पण याचं पण काहीतरी कुठेतरी प्रत्युत्तर द्यावं लागते, याबद्दल काय सांगाल?
आता सध्याच्याला जी घटना घडलेली आहे त्या घटनास्थळी आपण तत्काळ पिंजरा लावण्याची एक व्यवस्था करूया. आणि एवढे आता जे काल परवा दिवशी जे जसं ठरलेलं आहे की बाबा जे पिंजऱ्याची आपल्याला उपलब्धता होणार आहे, त्यानुसार आपण ज्या ज्या परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी बिबट डिटेक्ट होईल त्या त्या ठिकाणी 100% आपण तिथले पिंजरे लावू आणि तिथले सर्व बिबटे आपण जेरबंद करायचा प्रयत्न करू.
पण हे 10 दिवसानंतर जे पिंजऱ्याची जी अंमलबजावणी झालेली आहे कलेक्टर साहेब जिल्हा अधिकाऱ्यांकडून, ही 10 दिवसानंतरची झालेली, पण आता ऑलरेडी तुमच्याकडे पिंजरा एखादा असेल ना का तुम्ही उद्या तिथे लावू शकता?
हा, आता सध्याच्याला आपल्याकडे ती एकही सध्या कंडिशनला की स्पेअरमध्ये पिंजरा शिल्लक नाही. आपण ठिकठिकाणी ज्या ज्या ठिकाणी लोकांची मागणी आलेली आहे त्या त्या ठिकाणी सर्व पिंजरे आपण लावलेले आहेत. परंतु उद्याच्याला आपल्याकडे ती पिंपरखेड किंवा इतर ज्या ठिकाणी कुठं स्पेअरला पिंजरा आहे तो उचलून आपण 100% त्या ठिकाणी इन्स्टॉल करायचा प्रयत्न करू.
मी उद्या 10:30 वाजेपर्यंत याचा मार्ग निघेल.
आणि तिथला येस, 100% पिंजरा लावण्याचा आपण लावूया. म्हणजे
जेवढा होईल तेवढा प्रयत्न करू. आता आपल्याकडे पिंजरा, अधिकारी सांगतात की आपल्याकडे पिंजरा शिल्लक नाही, जर कुठं पिंपरखेड वगैरे कुठे एखादा पिंजरा शिल्लक असेल तर आपण तिथं आणू आणि याचा मार्ग काहीतरी काढू. कारण जिल्हाधिकाऱ्यांनी जे सांगितलेलं आहे का 10 दिवसामध्ये 100 ते 200 पिंजरे येतील आणि 20 दिवसामध्ये यांचा पूर्णपणे शिफ्टिंग केली जातील बिबट्या. आता पिंजरा शिल्लक नसल्यामुळे त्यांनी ते प्रयत्न करणार आहेत आणि प्रयत्नशील राहणार आहेत. Star bulletin Times, camera person Vishal sir Santosh, Star Bulletin Times, Pargaon.